कार्यक्रम घेण्यात आला, कशा प्रकारचा कार्यक्रम होता?
आज साराह प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय येथे आज फूड फ फेस्टिवल म्हणजे खरी कमाई हा कार्यक्रम घेण्यात आला.
याचा उद्देश काय होता?
याचा उद्देश हा होता की जे विद्यार्थ्याला व्यवसायामध्ये, जे की विद्यार्थी वयामध्ये त्यांच्या व्यवसायामध्ये व्यवसायाची काय किंमत आहे, त्याचा फायदा काय आहे, हा उद्देश होता. म्हणजे व्यवसायामध्ये ते येऊन, विद्यार्थी वयात व्यवसायामध्ये येऊन त्यांना व्यवसाय काय आहे, कमाई म्हणजे यामध्ये अ, कमाई काय आहे, याचा उद्देश हा होता की त्यांना कमाई कळावी, त्यांचा खरी कमाई काय असते व्यवहारामध्ये, त्यांना आर्थिक व्यवहार कळावा, हाच याचा मुख्य उद्देश होता. जो ही फूड फेस्टिवल घेण्यात आला, याच्यामध्ये शिक्षकाचं आणि विद्यार्थ्यांच्या पालकाचं सहभाग खूप महत्त्वाचा होता आणि हा सहभाग आमच्या शाळेच्या सर्व स्टाफचाही लाभला आणि पालकांनाही त्यांच्या त्याच्यामध्ये भरभरून सहभाग घातला घेतला. त्यांचा आज एवढा सहभाग दिसून आला की काय काही विद्यार्थ्यांनी एवढे पदार्थ बनवून आणले की त्यामध्ये मला वाटतं साठ ते सत्तर स्टॉल लागले होते. ते सात ते सत्तर स्टॉलमध्ये अनेक असे पदार्थ होते जे की चविष्ट आणि स्वादिष्ट असे पदार्थ होते. ते चविष्ट आणि स्वादिष्ट पदार्थामध्ये आम्ही आमचा एक्सपिरियन्स हा जो की चेक करत होतो, प्रिन्सिपल नात्याने आणि काही शिक्षक स्टाफने मिळून आम्ही हा ह्या पदार्थाचे हे केले, टेस्ट केली. त्यामध्ये अनेक एका चढीत एक चविष्ट पदार्थ याच्यामध्ये आम्हाला मिळाले किंवा ते चव अशा प्रकारे होती की हे पदार्थ होते जे रेडीमेड नव्हते, ते घरी बनवून आणलेले आणि त्यामध्ये विद्यार्थ्याचा सहभाग असणारे हे पदार्थ होते. कारण की विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये खूप भरभरून सहभाग घेतला होता आणि त्याच म त्या त्यामध्ये या विद्यार्थ्याचा एवढा सहभाग दिसून आला की त्यामध्ये अ, अनेक असे विद्यार्थ्यांनी बनवले.